नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मटणचा रस्सा आणि सुक्कं मटण. तर रेसिपीला सुरुवात करते. पहिले मी काय केले, मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, एक अर्धा चमच हिंग टाकणार आहे. हिंग का टाकणार आहे, तर मटण खाताना आपल्याला त्याचा उगरूस वास येत नाही, त्याच्यामुळे मी हिंगाचा वापर करते. आता काय करायचं आहे, अर्धा चमच हळद टाकायची, दालचिनीचे तुकडे टाकायचे, तेजपत्ता टाकायचा आहे, कांदा टाकायचा आहे थोडासा, थोडासा म्हणजे एक टाकला तरी चालेल, आणि मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला 2-3 शिट्ट्यांमध्ये शिजून घ्यायचं आहे. तर इथे मी 2च शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि आपलं मटण शिजलेलं आहे. आता इकडे फोडणी द्यायची आपल्याला. तर फोडणीसाठी मी काय केलंय, तेलामध्ये कांदा टाकलेला आहे, एक कांदा टाकलेला आहे आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. आता हा फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला पाहिजे. तर कांदा टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. वरून मी काय करणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे. आता इथे मी तुम्हाला अख्खे मसाले टाकलेले दिसलेच नाही, तर मी ते काय केले, ते मी वाटणामध्ये जे कांद्या खोबऱ्याचं वाटण केले ना त्याच्यामध्ये मी ते सगळे अख्खे मसाले घेतलेत. आता एक अर्धा चमच आपल्याला हळद टाकायची. हळद मी अर्धा चमचच टाकली, कारण मी कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये हळद घेतलेली आहे थोडीशी. आणि 2 चमच लाल तिखट टाकायचं आहे. आता हे बघा मी कसं पूर्ण लाल होईपर्यंत फ्राय केले, त्या मसाल्याला पूर्ण तरी आलेली. आता इथे मी काय केलंय, मोठे 3 चमच वाटण टाकलेले, तर आपल्याला रस्सा भरपूर करायचा आहे म्हणून. आता हा चांगला फ्राय करून घेतलेला आहे मसाला. आता वरून मी काय केले, मटण मसाला टाकलेला आहे. आता मटण मसाला पण टाकून हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. मीठ घालायचं आहे थोडंसं, थोडंसं म्हणजे चवीनुसार. आता हा बघा मी कसा मिक्स करते, पूर्ण असं तेल सुटेसपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, मी सारखं मिक्स करत राहिले, तो मसाला पूर्ण ड्राय झाला पाहिजे आणि आपोआप तेल सोडलं पाहिजे. आता ह्या माझ्या मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे. आता हे शिजलेलं मटण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतले चांगलं. आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही मग पाणी वापरू शकता. आपल्या रस्स्याला उकळी आलेली आहे, आपला रस्सा रेडी झालेला आहे. आता मी इथे काय करणार आहे, सुक्कं मटणाची तयारी करणार आहे. तर इथे सुक्या मटणासाठी मी तेलामध्ये कांदा टाकलेला आहे एक आणि टोमॅटो टाकलेले आहेत 2. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे.
कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. आता वरून कढीपत्ता टाकलेला आहे. आता कढीपत्ता चांगला मिक्स केलेला आहे. आता अर्धा चमच हळद टाकलेली आहे आणि तिखट प्रमाणे तुम्ही मसाला वापरू शकता, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. आता हा पूर्ण लाल होईपर्यंत मी तो तळून घेतलाय. आता वरून मी काय टाकणार आहे, हे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचंय. जशी जास्त ग्रेव्ही पाहिजे, कमी ग्रेव्ही पाहिजे तुमच्यावर आहे, पण ती टाकली ना तरी पण तो चांगला फ्राय करून घ्यावा. मटण मसाला टाकलेला आहे, मीठ घातलेलं आहे चांगलं आणि परत मिक्स करून घेतलंय. आता मिक्स करून झालेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही बघत असाल. आणि आपल्याला हे शिजवलेलं मटण आहे. शिजवलेलं मटण म्हणजे आपल्या रश्श्यामधलं मटण आहे. त्याचा रस्सा मी बाजूला काढला आणि मटण बाजूला काढून हे आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहेत. आता वरती कोथिंबीर टाकायची आणि झाकण द्यायचे. आपलं तर मटण आधी शिजलेलं आहे, फक्त मसाल्यामध्ये आपल्याला मटण सुक्कं करायचंय. हे आपलं मटण सुक्कं झालेलं आहे आणि तेल पण सुटलंय बघा. असं ग्रेव्हीमधलं सुक्कं मटण भाकरीबरोबर खायला छान लागतं. तुम्ही एकदा करून बघा ही रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, मटणचा रस्सा आणि सुक्कं मटण, तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.